आज बनवतोय आपण वडी. तर ती वडी आहे ह्या पानाची. ही पानं कशाची आहे? ही पानं आहे आपल्या देठाची. देठ हे असे देठ, ह्याची पण भाजी करतात आणि त्या पानांची मी आता वडी बनवणार होते ह्या देठाची. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया आपण काय काय लागते ते. हे पहा, कढीपत्ता, धने, मिरची, लसूण, मीठ आणि जिरं याचं वाटण करायचं. आणि नंतर हे चणे आपण याच्याबरोबरच वाटून घेऊ. हे आपण चणे वेगळे वाटून घेतल्यात, हे टाकून घेऊ. फायबर पण आलं ना चण्यामुळे, डाळ घालण्यापेक्षा चणे घातले मी भिजवलेले. आणि हे वाटण वाटलेले आणि हे बेसन पीठ आणि हे तांदळाचं पीठ, हे सगळं आपण याच्यात टाकून घेऊ. आणि आता चिरून घेऊ. हे थोडासा ओवा घालून घेऊ क्रश करून. आणि हळद राहिली होती, हळद टाकून घेऊ. आणि थोडंसं मीठ कमी पडेल म्हणून मी थोडंसं परत मीठ घालून घेतले. वाटणाचं वाटलेलंच आपण. आणि आता ही पानं चिरून घेऊ आपण. याच्यात आपण थोडंसं अगदी तेल टाकून घेऊ. आता हे कापलेली पानं टाकून घेऊ आपण आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. आता हे आपण याची वडी बनवू. आता हे चांगलं मळून झाले. आता ही अशी वडी करून घेऊ तयार आपण. तर मी थोडंसं पीठ ठेवले होते, त्याचे असे वडे तोडते आणि हे पण आपण उकडून घेऊ. हे पाणी आता गरम झाले, आपण त्याच्यावर ठेवू वडी उकडायला आणि झाकण ठेवू. झाकण काढलं, वडे शिजली का आता आपण बघू. या क्लीन निघते, आपले वडे तयार आहे. थंड करून कापून ह्या वड्या आपण कापून घेतल्या आणि हे आता आपण असंच टाकलेले, हे असं उन्हातल्याने काढून घ्यायचं, कारण हे पातळ जरा केलेलं असतं आपण वडे घालायसाठी. याचे वडे असे केले, हे असे तळले तरी चालतात. याच्यातच कांदा कापायचा आणि तव्यावर परतायचं तरी छान भाजी होते. तेल तापाय, आता वड्या आपण तळून घेऊ. आणि याचीच भाजी करते ते वड्या कांदा टाकायचा तेलावर परतायचा आणि याचे तुकडे करून टाकायचे आणि तिखट मीठ टाकायचे त्या कांद्याला, छान होते. कोथिंबीर थोडी टाकायची, छान भाजी ती पण होते. हे पहा आपली वडी कशी झाली, कुरकुरीत आवाज वडीचा येतो.